आणि यानंतरची बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये एका मुलीवरती, युवतीवरती लैंगिक अत्याचार झालेला होता आणि त्या सगळ्याबाबतचा निकाल आज येणार आहे. स्वारगेट बसमधील अत्याचार प्रकरणी आरोपीच्या जामीन अर्जाचा आज निकाल येणार आहे. आरोपी दत्तात्रय गाडेचा जामिनासाठी अर्ज करण्यात आलेला आहे आणि आरोपीच्या जामीन अर्जाचा आज निकाल येणार आहे. त्यामुळे जामीन मिळेल की नाही हे आज पाहावं लागणार आहे. कशा पद्धतीनं कोर्टामध्ये युक्तिवाद होणार आहे हे देखील पाहावं लागणार आहे. रोहन कदम आपले प्रतिनिधी पुण्यामधून जोडले गेलेले आहेत. रोहन, आरोपी दत्तात्रय गाडेचा जामिनासाठी अर्ज करण्यात आलेला आहे आणि त्या अर्जाचा आज निकाल येणार आहे. काय नेमकं युक्तिवाद आज पाहायला मिळेल रोहन?
तेजस, खरं तर न्यायालयाने जो आहे तो याबाबतचा निकाल राखीव ठेवलेला आहे. युक्तिवाद काल संपूर्ण झालेला पाहायला मिळतोय. खरं तर मागील काही दिवसांपूर्वी हा जामीन अर्ज जो आहे तो दत्तात्रय गाडे याच्या वकिलांनी दिलेला पाहायला मिळत होता आणि सरकारी वकील अजय मिसार यांनी या सगळ्याबाबतचा युक्तिवाद काल कोर्टामध्ये केलेला पाहायला मिळाला. आरोपीच्या वकिलांनी हा सगळा जो आहे तो बेबनाव आहे आणि ज्या दोघांमध्ये जे झालेलं आहे ते संगमतीने झालेलं आहे, यामध्ये बलात्काराची कुठलीही घटना घडलेली नाही अशा प्रकारचं मत जे आहे ते मांडलेलं पाहायला मिळालं होतं. तर इतकंच नाही तर या आरोपीवर यापूर्वी जे गुन्हे दाखल होते ते दरोड्याचे होते, चोरीचे होते, अशा प्रकारे बलात्काराचा गुन्हा कुठलाही दाखल नव्हता, त्यामुळे हा जो आहे तो बलात्कार घडलाच नाही अशा प्रकारचं मत जे आहे ते आरोपीच्या वकिलांनी न्यायालयासमोर मांडलं. तर अजय मिसार यांनी या सगळ्याबाबतची माहिती जी आहे ती कोर्टाला दिली आणि जे काही मत या वकिलांकडून मांडलं होतं त्याचा तीव्र विरोध जो आहे तो केलेला पाहायला मिळत होता. लैंगिक अत्याचार पीडितेच्या संमतीशिवाय झालेला होता, तो बलात्कार होता आणि याबाबतचे सगळे पुरावे देखील मांडलेले होते आणि जर का या दत्ता गाडेला बेल दिली किंवा जामीन दिले तर पीडितेच्या जीवनास जो आहे जीवितास जो आहे तो धोका निर्माण होऊ शकतो अशा प्रकारचं मत देखील जे आहे ते कोर्टासमोर मांडलेलं आहे.
अगदी
त्यामुळे आज दुपारच्या सुमारास सगळ्यावरचा निकाल जो आहे तो येणार आहे. सुनावणी पूर्ण झालेली आहे. त्यामुळे आता दत्तात्रय गाडे जो की स्वारगेट प्रकरण चांगलंच महाराष्ट्रभर गाजलेलं होतं, कारण का स्वारगेट सारख्या परिसरामध्ये हा सगळा बलात्काराचं प्रकरण घडलेलं होतं, त्यामुळे या दत्तात्रय गाडेला आता जामीन मिळणार आहे का आणि जर मिळाला किंवा नाही मिळाला तर मग मात्र पुढची कारवाई कोर्टाकडून कशी केली जाते हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल.
अगदी युक्तिवाद पूर्ण झालेला आहे, त्यामुळे आजच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष असेल. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.